मधुमेह की डायबिटीस म्हणजे काय? हे दोन्ही एक आहेत की वेगळे आहेत का? की ज्यांना इंग्लिश येत नाही ते लोक मधुमेह म्हणतात आणि ज्यांना येतं ते डायबिटीस म्हणतात. काय म्हणणं आहे तुमचं यावर?
नाही, कसं आहे की डायबेटीस हा म्हणजे लॅटिन वर्ड आहे, बरोबर ना. त्याचा अर्थ होतो टू टू पास थ्रू, म्हणजे वरून पाणी पिणं आणि खालून युरिनमध्ये काढून टाकणं, म्हणजे एक फनेल असा त्याचा अर्थ होतो, बरोबर ना. त्यामुळे तो अर्धवट आहे. म्हणजे जर का त्याचंही जर का तुलना करायची झाली तर आयुर्वेदाच्या प्रमेहाबद्दल करायला लागेल. म्हणजे आयुर्वेदामध्ये कसं सांगितलंय की युरिनचे जे काही कॉम्प्लिकेशन्स क्रिएट होतात, मेह म्हणजे युरिन आणि प्रमेह म्हणजे ॲबनॉर्मॅलिटीज त्याच्या, म्हणजे एक्स्ट्रा युरिनेशन जाणं, त्याच्यामागची अनेक कारणं सांगितले. त्यामुळे डायबिटीस हा वर्ड तुम्ही थोडासा प्रमेहाबद्दल हे करू शकाल. पण त्याच्यानंतर जे काही थॉमस विल्सनी त्याला म्हणजे म्हणजे युरिनमध्ये त्यांना शुगर दिसल्यामुळे त्यांनी डायबिटीस मेलिटस म्हणजे स्वीटनेस, म्हणजे स्वीट युरिन असं जे त्याला नाव ठेवलं, बरोबर ना, त्याची तुलना तुम्ही याच्याबरोबर करू शकाल. मधुमेह म्हणजे काय की मधुर असणारं युरिन, बरोबर ना. मेह म्हणजे युरिन आणि मधु म्हणजे गोड. मग तसंच डायबेटीसमध्ये डायबेटीस म्हणजे टू पास थ्रू म्हणजे किंवा युरिन आपण म्हणू, बरोबर ना त्याला, आणि मेलिटस म्हणजे स्वीटनेस. त्यामुळे म्हणजे डायबेटीस मेलिटस म्हणजे मधुमेह असं आपण म्हणू. पण तुम्ही डायबेटीस नुसता म्हणला तर ते आयुर्वेदाच्या प्रमेहाशी काय करायला लागेल, आपल्याला जोडावं लागेल.
जोडावं लागेल.